गेली, काय नक्की घडलं होतं आणि केव्हा घडलं होतं?
21 मार्च 2022 रोजी मी चारूच फार्म हाऊस येथे कामानिमित्त गेलो असता मला ती मशीन तिथं पाहायला मिळाली. पाहायला मिळाल्यानंतर ती मशीन विकण्याचे हे पण कळलं. तर त्यांनी ज्या नावावरती मशीन आहे लता राजेंद्र हगवणे, त्यांच्या मुलाला शशांक हगवणेला फोन करून बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर आमचा व्यवहार तिथं ठरला मशीनचा. तो व्यवहार 24 लाख रुपयाला ठरला. 24 लाखापैकी 5 लाख रुपये त्यांना डाऊन पेमेंट स्वरूपात द्यायचे ठरले. डाऊन पेमेंट स्वरूप आणि नंतर उर्वरित रक्कम 19 लाख रुपये ही कर्जापोटी होती, जी 50,000 रुपये हप्त्याने, म्हणजे महिन्याला 50,000 रुपये भरायचे अशा स्वरूपात ते हे करायचं होतं. तर ते हे सगळं प्रकरण करत असता मी चाकण येथे ऑगस्टमध्ये 21 मार्चमध्ये व्यवहार झाला आणि ऑगस्टमध्ये मी कामानिमित्त जात असताना ती मशीन बँकेने ओढून नेली. ओढून नेल्यानंतर मी तत्काळ शशांक हगवणेला फोन केला की काय झालंय, कसं प्रकार घडला. तर त्यांनी सांगितलं मी बघतो काय असेल ते, तुम्ही काय तिथं थांबू नका. मी तिथून खांडेभराण्याच्या गोडाऊनवरून मी लगेच निघून आलो. तर मी परत शशांक हगवणेला फोन केला, काय झालं. तर ते म्हणले आज गोडाऊनला मशीन आहे, मला 2 दिवसात मिळेल, मी तुम्हाला देतो. 2 दिवस करता करता त्यांनी 4 महिने लावले. फेब्रुवारी 2024मध्ये मी त्यांच्या घरी गेलो. घरी गेल्यानंतर राजाभाऊ हगवणे, लता हगवणे आणि शशांक हगवणे तिघं पण होते. तर त्यांनी राजाभाऊनी विचारलं काय प्रकार आहे, कसं काय, तर मशीन चालवाय दिली तर किती पैसे मिळतात. तर मग शशांकने सांगितलं 1 लाख रुपये महिन्याला. मग राजाभाऊने मला म्हणले 1 लाख रुपये महिन्याने तर तुम्ही आम्हाला 14 लाख रुपये देणं उचित आहे, तुम्ही 12 लाख रुपये दिले, उलट पैसे माझ्याकडून मागण्यात आले. मग मला जरा थोडंसं काहीतरी गडबड वाटल्यामुळं मी तत्काळ म्हाळुंगे पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दाखल केला मे मध्ये. तक्रारी अर्ज दाखल केल्यानंतर चौकशी लागली. चौकशी अंतर्गत शशांकला बोलवण्यात आलं. शशांक तिथं आला असता त्यांनी 5 लाख रुपये द्यायचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गीते साहेबांसमोर कबूल केलं. तिथून तो बाहेर आला. चौकीच्या बाहेर आल्यानंतर त्याची फॉर्च्युनर लागलेलीच होती. फॉर्च्युनरमधून वेपन काढून मला म्हणला, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का, मी तुला पैसे देणार नाही, तू का वारंवार माझ्याकडे पैसे मागतोय आणि माझ्यावरती तू इथं म्हाळुंग्याला काय, तू म्हणला ACP ऑफिसला जाय तर DCP ऑफिसला जा, आमच्यावरती वर्धा असतं खूप मोठा आहे, त्यामुळे तू काय आमची उकडू शकत नाही, तुला काय करायचे ते कर. आणि तू जे चौकीला मागणी केलीत की मशीन जमा करा, तर खाकीमध्ये एवढा दम नाहीये की ते माझ्या मशीनला हात लावते, असं त्याने मला सांगण्यात आलं.
तिथे त्याला त्यांनी धमकवल्यानंतर हे मशीनमध्ये एकूण तुम्ही आतापर्यंत किती पैसे खरं तर दिलेत आणि हे मशीन हगवणे कुटुंबियांकडे पुन्हा कसं गेलं?
मी एकूण त्यांना 11,70,000 रुपये फोनपे, गुगल पे, RTGS द्वारे दिलेले आहेत. आणि मशीन ज्यावेळेस बँकेने ओढून नेलं तर शशांकने लगेच दुसऱ्याच दिवशी मशीन त्याच्याकडे ओढून म्हणजे सोडून घरी नेलं. त्यांनी बँकेला काय तिथं म्हणजे बँकेत मशीन जमा झालंच नव्हतं, गोडाऊनवरूनच त्यांनी मशीन सोडून नेलंय ते मुलांकडून. तर मग लगेच तोच मशीन वापरत होता ते.
या प्रकरणामध्ये ज्यावेळेस धमकवण्यात आलं त्यावेळेस कोणत्या अधिकाऱ्याचं नाव घेण्यात आलं होतं का किंवा कुणाचा वरद असताना?
नाही, तो फक्त म्हणला आमच्यावरती मामाचा वरदा असता आहे आणि तू काय आम्हाला काय करू शकत नाही.
मामा म्हणजे?
नाव तर काय त्यांनी घेतलं नव्हतं, पण 100% आता वैष्णवी हगवणे प्रकरणात जे नाव जालिंदर सुपेकर साहेबांचं नाव पुढे आलंय ते 100% त्यांचाच विषय असेल.
एकंदरीत हा संपूर्ण जो गुन्हा आहे तो कशा पद्धतीने दाखल करण्यात आला आणि काय घडले नक्की या प्रकरणात?
निगोजे येथील राहणारे प्रशांत येळवंडे नावाचे फिर्यादी आहे. त्यांनी आपल्याकडे एक तक्रार अर्ज दिला होता की हे काय JCB आपल्या मागे आहे MH 12 SU 3165 हा यांचा एक विक्रीचा प्रशांत हा JCB Lata Hagawane यांच्या नावावर आहे आणि लता हगवणे आणि शशांक हगवणे यांच्या मध्ये शशांक हगवणेच्या ने एक 24 लाखाचा याच्यातील फिर्यादीसोबत व्यवहार केला होता आणि व्यवहार केल्यानंतर त्याच्यातील 5 लाख रुपये रक्कमसुद्धा पहिल्या दिवशी दिली गेली आणि त्यानंतर दरमहा 50,000 रुपये प्रमाणे बँकेला एक वर्षापर्यंत हप्तेसुद्धा याचे म्हणजे 50,000 रुपये ठरल्याप्रमाणे दिले गेलेले आहेत. तर त्यानंतर मात्र हा JCB जो काय आहे बँकेने हप्ते शशांक हगवणे किंवा लता हगवणे यांच्या अकाउंटहून बँकेला न गेल्यामुळे JCB Shashank Hagawane यांनी परत घेऊन गेलेला होता. त्याच्यामध्ये आहे की बँकेने कारवाई केलेली आहे, परंतु ती कारवाई रीतसर झालेली आहे नाही आहे या संदर्भात आपण पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्याच्यानंतर JCB हा फिर्यादीला परत न मिळाल्यामुळे किंवा त्यांचा व्यवहार जो ठरलेला होता व्यवहाराप्रमाणे शशांक हगवणे आणि लता हगवणे यांनी पूर्तता न केल्यामुळे त्यांनी तक्रार अर्ज दिला आणि त्या तक्रार अर्जावरून त्याची फसवणूक झाल्याचं आपल्याला प्राथमिक दिसतंय, त्यावरून आपण हा गुन्हा दाखल केलेला आहे.
आता केव्हा खरं तर यांना ताब्यात घेतलं जाणार आहे?
त्यातील जे काही आरोपी आहे ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये न्यायालयीन कोठडीत आहे. तर न्यायालयीन ती जी काही त्यांच्या अटकेसंदर्भाची प्रक्रिया आहे तर ती आपण मी स्वतः तपासी अधिकारी आहे, प्रक्रिया सुरू आहे आणि न्यायालयाची मान्यता मिळाल्यानंतर आपण लवकरच त्यांना ताब्यात घेणार आहोत.